हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो. तर चला, वाजले संध्याकाळचे पावणे पाच. कोणाचं दुपारी काम होतंय, आमचं बघा संध्याकाळी काम चाललंय. झाडू, पोछा, कपडे, भांडे.
आज उशीर झाला.
आज उशीर झाला बघा. फ्रीज आत्ता पुसला होता तरी बघा फ्रीजमध्ये कसली घाण निघतीये. काय करा, कितीही साफसफाई करा, जसं आहे तशी घाण होतच राहते. काम चालत राहतात आपले, साफसफाई करत राहतो आपण. माझं चाललंय आता फ्रीज साफ करा. साफ म्हणजे थोडंसं हे करते, पुसते.
मस्त एकदम चकाचक करतीये मम्मी.
मग काय, थोडंसं चांगलं दिसलं तर बरं वाटतं. ते कपाट पुसला बघा, फ्रीज पुसला, टी व्ही झालं, डायनिंग टेबल झालंय, सगळं मस्तपैकी. आता आतलं कपाट घेते एकदा, ते कपडे धुवायला बसते.
सगळंच झालं मग तर.
मग काय, सगळं झालं. साफसफाई थोडीशी पाहिजे ना, साफसफाई करत नाही.
इथं खालचं पुसायचं म्हणून बघा ना, पाणी प्यायचे भांडे, भांडे तर नाही, हांडे कळशी सगळे वरती ठेवले किचन ओट्यावर, एकदम लाईनीत लावून ठेवलंय. बघा मित्रांनो, सव्वा सहा झाले घड्यामध्ये आणि अख्खं घर एकदम चकाचक झालंय. इथं बेडशीट टाकली दुसरी, तर चहा केला सगळ्यांचा, मम्मीने पिला, तनिष्का तर आलीच नाही घरात. मी पितोय चहा. तर मी बसलो होतो म्हणून खुर्ची ठेवली. साखरेत आज परत मुंग्या झाल्या म्हणून ह्या छोट्या डस डब्याची साखर आज मोठ्या डब्यात टाकली. हे बघा, मुंग्या झाल्या त्यात, दिसत आहे का? नुसतं नेहमी मुंग्या होत आहेत. आणि अशी उघडी ठेवली की मग साखरला पाणी सुटतंय. इथं मम्मीने बकेटे असेच ठेवले आहेत. पण तनिष्का आली. हाय, चहा प्यायचा असेल हाय ना? चाय बघा आता चहा पिणार, माझं डोकं खाणार. ये. हा मित्रांनो, तिला आता चहा दिलाय. कसा आहे तनू चहा? छान आहे. हम्म, पी आता.